नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 December 2024, वार बुधवार, दुपारचे वाजले जवळपास 4:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास 15 ते 20 गाड्यांची आवक आली. बघू, मंडीमध्ये जाऊन बघू सरासरी आत्ताचा बाजारभाव काय निघाला 20 किलोसाठीचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि गोल्टीला सरासरी काय बाजारभाव चालू आहे. तसेच तुम्हाला लागवडींची एक अंदाज येऊन जाईल मित्रांनो. आता नवीन लागवडी किंवा आता नवीन काही ज्या माल चालू झाले त्यांना भाव कसा मिळतोय आणि येणाऱ्या काळात ज्या लागवडी होणार आहे त्या पण शेतकऱ्यांशी चर्चा करू मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अंदाज येऊन जाईल. बोला ना.
शेतकरी तिकडे.
कोराट्याचा आहे का? काय भाव मागितला आज मीडियमला?
280 रुपये मागितले.
250 रुपयेपर्यंत. दिला नाही अजून? काय अपेक्षा आजची?
300-350 बरोबर.
3-3.5पर्यंत. प्लॉट आवरत आले का?
हो.
अजून किती दिवस चालतील तरी साधारण?
दोन तीन पुढे होते.
2-3 म्हणजे 15 एक दिवस चालतील भाऊ अजून. ठीक आहे. नवीन लागवड आहे काय आपल्याकडं?
नाही.
चालेल, चला, धन्यवाद. नांदूर हं?
मनमाड, मनमाड.
मनमाड. काय भाव मागितला आज याला मोठा?
400पर्यंत माहिती.
400. दिला नाही का अजून? व्हरायटी कोणती दादा ही?
10-57.
नवीन चालू आहे सगळे?
नवीन, पहिलाच थोडा आहे.
पहिलंच आहे का? किती तारखेची लागवड होत्या दादा हे? सप्टेंबरमध्ये?
सप्टेंबरची होती.
सप्टेंबरमध्ये. ठीक आहे. माल कसं काय लटकेल झाडाला?
चांगला आहे.
बोला शेट, बोला, काय मंडी आहे आजची?
मंडी क्या, हमको लाल चाहिए, कौड़ी.
लाल कब मिलेगा? ठंडी में इधर काय को लाल मिलेगा तुम्हें?
मिलता है.
अब नहीं आएगा लाल.
ये सब दुबई वाला माल.
ये वाला क्या कैरेट से चालू है अभी?
काय भाव? 600 काय?
620 किलो.
हा, घेऊन टाका 600 रुपये पूर्ण.
चल, बोल ना. लाव 350.
पहिला थोडा आहे, पहिली बोनी, थोडी व्यवस्थित लावा.
वर 375.
मागचं मागचं संपला आता आहे.
375. 375 घे.
551 लाव. काय लावतो सांगा.
शाहू कुठली दादा?
डोंगरगाव.
काय बा मागितलं आज शाहूला?
आजच नाही मागितलं.
मागितला नाही का? आपली काय अपेक्षा आहे आजची? काय रेट सांगितलं?
400 जावा अशी अपेक्षा.
4-4.25 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. ठीक. कसं काय निघू राहिलं माल लेटमध्ये?
माल व्यवस्थित.
बऱ्यापैकी निघू राहील. पावसाळ्याच्या तुलनेत कसं काय बुवा असं शाहूला?
पावसाळ्याच्या तुलनेत आपण चालू वर्षीच लावलेली आहे.
पहिलंच वर्ष आहे का? याच्या आधी नव्हता प्लॉट?
नाही.
पावसाळ्यात. ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
निफाड.
निफाड.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
माल सुपर.
माल चांगला आहे ना? ठीक आहे. ॲव्हरेज निघेल ना लेटमध्ये बऱ्यापैकी?
ॲव्हरेज आहे बरोबर.
ठीक आहे. नंतर काय आता परत लागवडी? हा ना, ठीक आहे, चालेल चालेल. काही व्हायरस बिरस प्रकार काही?
व्हायरस काहीच नाही त्याच्यात.
चालेल, धन्यवाद सर.
नमस्ते सर, कैसे हो?
क्या चालू है आज की मंडी? क्या चालू है?
आज मंडी 200, 250, 300 बस.
बस, उसके ऊपर नहीं क्या? 400 के आसपास?
बाजार बारिश चल रही है हमारे हरियाणा में.
ठीक है, चलेगा, ओके. कुठला माल आहे काका? पिंपळगाव धूम. काय भाव मागितला आज? 350. दिला ना का नाही अजून? 350 मध्ये का? चालेल, चला. कुठला माल दादा?
दिंडोरी, दिंडोरी.
काय भाव मागितला आज मीडियमला?
मीडियम 200, 250 रुपये.
250 रुपयेपर्यंत. दिला नाही अजून? काय अपेक्षा आजची? 300 रुपयेपर्यंत.
कटकट नाही, कुटकट नाही, किरण भाऊ एक नंबर माणूस आहे. वांदा नाही तिला. वांदा नाही, मुंडा ना काय.
डायरेक्ट पलटी मारून द्यायची का हो? मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती आहे, जवळपास दोन, चार, सहा, सात एक गाड्यांची आवक आहे. मंडी परिस्थिती आज कालच्यापेक्षा थोडीशी नरम वाटते, पण बघू थोड्या वेळाने अजून मंडी कळेल. आता सुरुवात झाली मागायला. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येऊन जाईल.
3-4 वर्ष माहिती त्या मार्केट.
कुठला दादा शाहू? शाहू कुठली?
शाहू वडाळी.
वडाळी भोईचा. काय भाव मागितला आज?
आता चालू, अजून काय मार्केट काय.
ठीक आहे. काय भाव सांगितला आपला?
सांगितलं 400 रुपये.
400 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल.
भाव नहीं हुआ.
400 रुपयाला दोन कॅरेट.
400ला दोन?
दोन कॅरेट. कारण यांनी लय कमवून ठेवलेले, आता थोडा खर्च व्हायला पाहिजे. ठेवायला जागा नाही यांच्याकडे.
म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याचे पावत नाही, पासबुक जरा नाही.
आपण कधी आजकाल कोणाचा विचारत सुद्धा नाही, तू काय कमावला आणि काय.
मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. जे सुपर माल आहे नवीन 1057चे माल आहे, ते जाऊ राहिले मित्रांनो, 400 रुपयेपर्यंतची मागणी आहे त्याला बऱ्यापैकी. आणि जे मीडियम माल आहे मित्रांनो, ते मीडियम माल आहे 210, 211पासून तर 250 ते 275 रुपयेपर्यंत. त्याच्यापेक्षा मीडियम माल जे आहे मित्रांनो, सुपरमध्ये मीडियम, ते चालू आहे 300 रुपयेपर्यंत. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. 6 वाजताचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल त्याच्यामध्ये बाजारभावाचा. धन्यवाद.